धनुष्य हातात पेलीत मी सर्व मंडपभर एकदा गरगर दृष्टी फिरविली आणि तलावाकाठी गेलो. काठावर उभा राहून सहज एकदा द्रौपदीवर दृष्टी टाकली. ती डोळ्यात प्राण आणून माझ्याकडेच पाहत होती. माझ्यातील कुरुकुलाच्या अभिमानाचा लसलसता कोंब तरारून उठला. ही सुगंधाची कुपी सर्वांसमक्ष कवेत मारूनच आज हस्तिनापूर गाठायचं असा निर्धार करून मी कुंडलाच्या पाण्यावर शांतपणे दृष्टी खिळविली. मत्स्ययंत्राचं प्रतिबिंब पाण्यात स्पष्ट पडलं होतं. पूर्वीच्या स्पर्धकांनी फेकलेल्या बाणांनी छताला जी काही छिद्र पडली होती त्यातून निसटलेले काही चुकार सूर्यकिरणही पाण्यात तरंगत होते. त्यात ते प्रतिबिंब तळपत होतं. पण त्यात गरगरणाऱ्या मत्स्याचा डोळा दिसत नव्हता. तरीही मी प्रत्यंचा ताणून वेध घेतला आणि सलग असे एकापाठोपाठ 5 बाण फेकले. पण माझ्या प्रत्येक बाणाबरोबर केवळ छताला आणखी एक एक छिद्र अधिक पडत गेलं. सूर्यकिरणांचे आणखी 5 कवडसे कुंडलातील पाण्यात डोकावू लागले. ते 5 कवडसे पाहताच मला पांडवांची आठवण झाली. प्रत्येक वेळी 5 हा आकडा माझ्या मनाचा वेध घेत होता. माझा एकही बाण मत्स्यात घुसला नव्हता. पांचालाचं ते क्षुद्र मत्स्ययंत्र कुरूंच्या सिंहासनाला खिजवीत तसंच ताठपणे गरगरत होतं. ते अवजड धनुष्य पेलून पेलून माझ्या दंडात कड आला. खिन्नपणे मी काठावरून खाली उतरलो. मला तीव्रपणे वाटलं की या द्रुपद राजानं याऐवजी गदेचा कोणताही कठीण पण आज ठेवला असता तर त्याचं काय बिघडलं असतं? त्याला आपल्या कन्येचं खरोखर स्वयंवर करायचं होतं की त्यानं ही पराक्रमाची वीरांची क्रूर कुचेष्टा मांडली होती? त्याचं शिवधनुष्य घेऊन हा पण पूर्ण करायला आता कैलासावरून साक्षात शिवानंच धाव घ्यायला पाहिजे होती. माझ्या पराभवावर मात्र द्रौपदी गालात हसत होती. मी लज्जित मनानं तलावाच्या पायदंड्या उतरून आलो. हातातील शिवधनुष्य क्षणाक्षणाला मला अतिशय अवजड भासू लागलं. सर्वात अधिक काळ मीच ते हातात पेललं होतं. मंडपातील लोकांची प्रतिक्रिया काय होत आहे म्हणून मी सगळीकडे दृष्टी फेकली. यादवांचा स्वस्थ बसलेला राजा कृष्ण माझ्याकडे पाहून खोचकपणे हसत होता. इतर सर्वांनी माना खाली घातल्या होत्या. कर्ण वेड्यासारखा अजून त्या काळ्या श्रीकृष्णाच्या पायाकडेच पाहत होता. हसणाऱ्या कृष्णाला नुकताच हसतोस काय? धमक असेल तर उठ नि घे हे शिवधनुष्य, तो पण पूर्ण करून दाखव असा भाव दर्शविणारा एक कडकडीत दृष्टिक्षेप त्याच्यावर टाकून मी ते धनुष्य त्याच्याच दिशेने फेकलं. पण माझ्या दंडातील शक्ती क्षीण झाल्यामुळे ते फारसं पुढं गेलंच नाही. उलट पायांखालच्या गुळगुळीत पाषाणावरून ते कसंतरी घसरलं आणि गोल मंडलं घेऊन फिरून माझ्याच उजव्या पायाच्या पंजावर पडलं. वेदनामय सनक पायापासून मस्तकापर्यंत चढली. पणातील पराभवानं मन आणि धनुष्याच्या भारानं शरीर दोन्हीही आक्रोशू लागलं.
मदतीच्या अपेक्षेनं समोर बसलेल्या जरासंधाकडे मी पाहिलं. त्यानं नकारदर्शक मान खाली घातली. मला त्याची त्या बिकट अवस्थेतही कीव वाटली. माझ्या धनुष्याखाली सापडलेल्या पायाच्या वेदनांना मला तेवढं दुःख वाटलं नाही जेवढं जरासंधाच्या तटस्थपणाचं वाटलं. पाय धनुष्याखाली सापडून आता तुटला तरी कुणाकडेही मदतीच्या अपेक्षेने वर पाहायचं नाही असं ठरवून मी माझे डोळे घट्ट मिटले. क्षणापूर्वीच जरासंधाला मुक्त करणारा दुर्योधन स्वतः शिवधनुष्याखाली सापडलेला पाहून सर्वजण हळहळत असावेत. पण पुढे मात्र कोणीच सरसावत नव्हतं. माझं मन चोहोबाजूंनी लाल मुंग्या डसलेल्या घायाळ भुजंगासारखं तडफडत होतं. पण एकाएकी मंडपातील कुजबूज जास्तच सशब्द झाली. माझ्या कानावर तुटक तुटक शब्द एका मागोमाग एक आदळू लागले. कर्ण, कवचकुंडल, लक्ष्यभेद, सर्वश्रेष्ठ धनुर्धर, साक्षात धनुर्वेद. मान उचलून मी कर्णाच्या आसनाकडे पाहिलं. तो आसनावरून उठून उभा होता. त्याच्या कानातील कुंडलं तप्त झाली होती. पण उभा राहूनही तो समोरच्या श्रीकृष्णाच्या पायाच्या उजव्या अंगठ्याकडेच अजून पाहत होता. मला मोठ्यानं ओरडावंसं वाटलं की कर्णा, नेहमी गरुडासारखं आकाशात झेप घेणारे तुझे डोळे आज त्या काळ्या कृष्णाच्या पायावर का खिळले आहेत? पण तेवढ्यात श्रीकृष्णानं उजव्या पायाचा अंगठा हळूच वर उचलला. कर्ण एक मोहक गोड हास्य फेकीत आसनावरून गरकन वळला आणि माझ्या दिशेनं झपाझपा चालू लागला. त्याची उंच देहयष्टी इतकी भारदस्त वाटत होती की जणू खदिराच्या डेरेदार उंच वृक्षच चालत येत होता. त्याच्या प्रत्येक पदक्षेपाबरोबर त्याच्या कानातील कुंडलं लयीत हिंदोळे घेत होती. त्याच्या आत्मविश्वासू ढंगदार चालीवर सर्व प्रेक्षकगण इतके मुग्ध झाले की त्यानं धनुष्याला हात लावण्यापूर्वीच सर्वांनी प्रचंड टाळ्यांनी त्याचं स्वागत केलं. मी माझा पाय धनुष्याखाली आहे याची जाणीवही विसरून गेलो. हस्तिनापुराच्या आखाड्यात मला सापडलेला अष्टपैलू हिराच दशदिशांना तेजाचे दीप्तिमान स्तोत्र फेकत येत होता. छे, मी तरी किती स्वार्थी होतो. अशा कर्णाचा वापर करून मी पांचालीला आपली अर्धांगी करणार होतो. किती अरसिकपणा ठरला असता तो. पांचालीसारखी सुगंधी कुपी कर्णासारख्या सुवर्णपुष्पाला शोभून दिसली असती. कर्ण आणि पांचाली हा जोडा साक्षात उमाशंकरालाही लाजवील असाच ठरला असता. मी माझा विचार बदलला. आता क्षणभरातच कर्ण मत्स्यभेद करील. त्यानं मत्स्यभेद केला की द्रौपदीचा अंगदेशाचा महाराणी म्हणून उद्घोष करायचा आणि चंपानगरी ही कर्णाच्या अंगदेशाची राजनगरी आहे एवढंच घोषित करून थांबायचं नाही, तर कर्ण हा कुरूंचा सेनापती आहे असा आज त्याचा यथोचित गौरवही करायचा. हस्तिनापूरला परतल्यावर ती कल्पना महाराजांना पटवून त्याप्रमाणे त्यांना सेनापतीपदाचा अभिषेक विधी करायचा. हस्तिनापुरातून राजहस्तीवरून त्या दोघांची मिरवणूक काढायची. मी तिथल्या तिथं मनाशी हा निर्धारही करून टाकला. क्षणातच तो माझ्याजवळ आला. उत्तरीयाची लोंबती टोकं क्षणात त्यानं कमरेजवळ अधरीयात खोचली. नुसती एकदाच त्यानं माझ्यावर दृष्टी टाकली. काहीही न बोलता त्याचे निळेशार निमुळते नितळ डोळे मला सांगत होते, राजा, घाबरलास की काय? तुझी सुटका करायला कर्ण समर्थ असताना तू जरासंधाकडे अपेक्षेने कशाला बघितलंस? पुढं होत प्रथम लीलया त्यानं शिवधनुष्याला नम्र वंदन केलं. अगदी सहजपणे त्यानं एका हातानंच ते अवजड शिवधनुष्य वर उचललं. काय होत आहे हे समजायच्या आत एखाद्या लहान मुलानं एखादं खेळणं वर उडवून झेलावं तसं ते धनुष्य त्यानं क्षणभर अवकाशात वर फेकलं नि परत अचूकपणे एकाच हातानं पुन्हा पेलून धरलं. मंडपभर अविरत टाळ्यांचा प्रचंड पर्जन्य कोसळला. माझा पाय आणि मन दोन्हीही मुक्त झाली. उल्हासित मंडपानं त्यासाठीही टाळ्यांचा अविरत प्रतिसाद दिला. कर्णाचं अर्घ्यदान स्वीकारायला समोरच्या गंगेच्या जललहरीच जणू थरथरत आहेत असं मला वाटलं. विजेसारखा तो तलावाकाठी गेला. तिथं ठेवलेल्या बाणांच्या भात्यातील एक बाण त्यानं सरकन खेचला. तो त्याचा सूक्ष्म लक्ष्य अचूक टिपायचा नित्याचा सूचीबाण होता. वीरासन घेत प्रत्यंचा ताणून सूचीबाण चढवून त्यानं पाण्यात डोकावून पाहिलं. गरगर फिरणाऱ्या मत्स्ययंत्रातील माशाचा डोळा पाण्याच्या कुठल्या थेंबावर प्रतिबिंबित झाला आहे हे शोधण्यासाठी त्याचे नीलवर्णी डोळे गरगरू लागले. त्याचे ऐटदार वीरासन सर्व आमंत्रितांना मंत्रमुग्ध करीत होतं. पाण्यात डोकावणाऱ्या त्याच्या कपोतासारख्या ऐटदार पुष्ट मानेला लोभस वळ्या पडल्या होत्या. अरण्य वराहावरचा झेप घालण्यापूर्वी सिंह घेतो तसा त्यानं अचूक पवित्रा घेतला होता. सर्वजणांची दृष्टी त्याच्या सूचीबाणाच्या अग्रावर आता खिळली होती. द्रुपदकन्या पांचालीचं जीवन त्या बाणाच्या अग्रावरून प्रवास करीत कर्णाच्या चरणावर पडणार होतं. सर्वांनी कुतूहलानं, उत्सुकतेनं नि कर्णावरच्या निरामय आदरानं श्वास रोखले होते. तो एकच दिव्य क्षण होता. सर्व पांचालांचं आणि कुरूंचं भवितव्य त्या मत्स्ययंत्रातील माशाबरोबर त्या क्षणीच ठरणार होतं. कर्णाचं जीवन पांचालीच्या प्राप्तीनं उजळून जाणार होतं. छे, पांचालीचं जीवनच कर्णाच्या प्रकाशमय सहवासात फुलून निघणार होतं. तो एकच क्षण सर्वांचा भविष्यकाल ठरविणार होता. माझा कुरूंचा आर्यावर्तातील आणि सूर्यशिष्य अंगराज कर्णाचा मत्स्ययंत्रातील गरगर मंडलं घेणारा मासा, त्याच्या डोळ्याचे प्रतिबिंब आणि सूचीबाणाचं टोक यांची सांगड त्यानं घातली आणि लक्षवेधासाठी म्हणून कुंडलांपर्यंत आकर्ण अशी सरकन प्रत्यंचा ताणली.
सर्वांची शिगेला पोहोचलेली उत्सुकता ताणली. बाणाचं प्रक्षेपण होणार एवढ्यात मंडपातील औत्सुक्यपूर्ण शांततेला चिरणारा एक समर्थ नारी आवाज मंडपाच्या राजकक्षातून उमटून सर्वांच्या कानात लिप्त बाणासारखा घुसला. थांबा! प्रथम कोण बोलतंय हेच कुणालाही समजेना. सर्वजण राजकक्षाकडे अवाक होऊन पाहू लागले. शुभ्र कमलांची वरमाला कशीतरीच हलली. सर्वांची हृदयं थरकली. साक्षात द्रौपदी बोलत होती. हातातील कमलांची वरमाला उंचावून कंठाच्या नाजूक धमन्या फुगवून ती म्हणाली, थांबा. आपण मत्स्यभेद नाही करू शकत. आश्चर्यमय कुजबुज मंडपात घेरू लागली. का नाही करू शकत? झटकन आपली पुष्ट मान वर उंचावून अंगराज कर्णानं आश्चर्यानं विचारलं. आपण क्षत्रिय नाही. मी कोणत्याही सारथ्याची पत्नी वा सून होणं कदापि मान्य करणार नाही. मी एक क्षत्रिय कन्या आहे. शूद्र सारथी कन्या नाही. कर्णाचे धनुष्य धारण केलेले बाहू अनावर संतापानं सतत थरथरू लागले. त्यानं तणाव दिलेली प्रत्यंचा लडलडू लागली. त्याच्या हातातील शिवधनुष्यातून मत्स्याच्या नेत्रभेदासाठी रोखलेला बाण वेडावाकडा होत कसातरीच सुटला. तो सरळ श्रीकृष्णाच्या आसनाच्या दिशेने धावला आणि खाली उतरून सपकन त्याच्या उजव्या पायाच्या अंगठ्यावर घुसला. अक्रूर, बलराम, उद्धव सर्वजण एकदम त्याच्याभोवती धावले. पण काहीही न बोलता त्याच्या हाताच्या संकेतानं श्रीकृष्णानं सर्वांना आपापली आसनं घेण्यास सांगितलं. आपला पाय तसूभरही न हलविता खाली वाकून त्यानं तो बाण सहजपणे आपल्या अंगठ्यातून हसतच उपटून काढला. त्यावरचं रक्त अंगावरच्या पीतांबरानं अलगद टिपलं. अगदी थंडपणं. मला मात्र ते रक्त पाहून समाधान वाटलं. त्याच्या अंगावर काही अभेद्य कवच नव्हतं. शूद्र सूतपुत्र स्वतःशीच पुटपुटत हृदय भेदवणाऱ्या वैषम्यानं आपली मान मागं टाकून कर्ण कितीतरी बिकटपणे गदगदून कसातरीच हसला. कसलं होतं ते हास्य? हास्य नव्हतंच. आक्रोश हा स्त्रियांचा गुणधर्म असतो. त्या वीराला असं आक्रोशता येणार नव्हतं म्हणून तो हसला होता. पण त्याचं हास्य आक्रोशापेक्षाही हृदय पिळविणारं होतं. त्याची तेजस्वी कुंडलं क्षणात निस्तेज पडून तर क्षणात रक्तवर्णात प्रकाशून त्याच्या मानी मनाच्या अंतरंगात भावनांचा विस्फोट स्पष्ट करू लागली. बाणांनी पडलेल्या छताच्या छिद्रातून तो एकटक वेड्यासारखा आकाशाचा पटल जाळीत तळपणाऱ्या गुरुदेव सूर्याकडे पाहात काही काळ त्या तलावाच्या दगडी काठावर दगडी पुतळ्यासारखा तसाच वीरासनात राहिला. दुसऱ्या क्षणी लडलडणारं हातातील शिवधनुष्य संतापानं खालच्या पायघडीवर फेकून देऊन वायूनं भडकलेला वणवा अरण्यात झपाझप पसरत जातो तसा तो तरातरा चालत आपल्या आसनाकडं जाऊन मान खाली घालून बसला.
तो चालताना ज्या ज्या ठिकाणी त्याचे पाय पडले होते त्या त्या ठिकाणी पायघडीवरचं वस्त्र होरपळून काळंठिक्कर पडलं होतं. भावनांचा केवढा प्रचंड कल्लोळ समुद्र पर्वकाळी खळखळावा तसा त्याच्या अंतरंगात खवळला असावा, त्याची त्याच्या सहवासात राहूनसुद्धा मलाही नीट कल्पना येऊ शकली नाही. त्याच्या शेजारीच आसनावर असल्यामुळे त्याच्या नाकाद्वारे बाहेर फेकले जाणारे उष्ण निःश्वास माझ्या शरीराला चांगलेच जाणवत होते. कुणीच काही बोलत नव्हतं, बोलू शकणार नव्हतं. शेवटी हा भावपीळ एक निष्ठावान सूर्यभक्ताचा आणि याज्ञसेनीचा होता. झालेल्या अघटित प्रकारानं सर्वांनाच विस्मयाचा केवढातरी प्रचंड धक्का बसला होता. प्रत्यक्ष द्रौपदीच वधू म्हणून उभी असताना सर्व संकेत गुंडाळून ठेवून विनयानं खाली घातलेली मान उंचावून तीच काहीतरी असं भयानक मर्मछेदक बोलेल याची कुणालाच कल्पना नव्हती. बोलणारी द्रौपदी आणि बोलून घेणारा कर्ण असल्यामुळे मध्ये बोलण्याची अन्य कुणाचीच प्राज्ञा नव्हती. सगळीकडे शांतताच शांतता पसरली होती. द्रौपदीनं परत आपली मान खाली घातली. स्वयंवर मांडून दोन घटका झाल्या होत्या. संध्यासमय झाल्यामुळे आकाशातला सूर्य आता ढळत चालला होता. मत्स्ययंत्राच्या भयाण घरघरीशिवाय अन्य कोणताच ध्वनी त्या मंडपात आता ऐकू येत नव्हता. ते मत्स्ययंत्र कालयंत्र बनून तसंच घरघरत राहणार होतं. इतकं गोल गरगरणार होतं की प्रत्यक्ष त्या माशालाही आता पृथ्वीचा डोलाराच फिरल्यासारखा दिसणार होता. त्याच्या अविरत घरघरण्यामुळे काळ कसलं भयानक संगीत भविष्यात रचणार होता हे एक त्या मत्स्ययंत्राला आणि दुसरं त्या काळालाच माहीत होतं. जीवनभर मला साथ देण्याची प्रतिज्ञा घेतलेल्या माझ्या मित्राकडं, अंगराज कर्णाकडं मी सहानुभूतीनं बघितलं. आज जीवनाच्या स्पर्धेत तो खरोखरच पराभूत झाला होता. त्याच्या अंगावरची वस्त्रं घामानं चिंब भिजली होती. अपमानाच्या तीव्र आणि असह्य जाणिवेनं त्याचं शरीर यज्ञकुंडासारखं पेटलं असावं. पण तो काहीच बोलला नाही. काय बोलणार होता? मला उठून सर्वांना गरजून सांगावंसं वाटत होतं की कर्ण हीन नाही, शूद्र नाही. त्याची अशी मर्मभेदी वंचना करू नका. तो अंगदेशचा अभिषिक्त राजा आहे, स्वतंत्र आहे. त्याच्या कानात प्रकाशमान कुंडलं आहेत, अंगावर अभेद्य कवच आहे. तो स्वतंत्र आहे, श्रेष्ठ आहे. मी उठण्याच्या प्रयत्नात होतो तेवढ्यात सामान्य प्रेक्षकांच्या बैठकीतून उठलेला एक दाढी जटाधारी ब्राह्मण युवक सर्वांना दूर सारत पुढं सरसावताना मला दिसला. समोरच्या आसनावर श्रीकृष्णही कसल्यातरी निर्धारानं उठून उभा राहिला होता. मत्स्यभेदासाठी कुणीच पुढं येत नाही हे पाहून एव्हापर्यंत शांत असलेला द्रुपद राजाही कठोर शब्दात सर्वांची निर्भत्सना करू लागला. त्याचे शब्द जळजळीत होते. आज माझ्या कन्येचं पाणिग्रहण करण्याची पात्रता या आर्यावर्तातील एकाही क्षत्रिय राजात नाही असंच मी मानायचं काय? एका यत्किंचित लाकडी माशानं आज अखिल आर्यावर्त जिंकला असंच समजून मी माझी यज्ञदेवापासून मिळालेली ही सुगंधी सुकन्या परत यज्ञदेवाच्या रसरशीत कुंडात असह्यपणे लोटून द्यावी का?
आज या राष्ट्रातील क्षात्रतेज नष्टप्राय झालं आहे काय? नाही. तो दाढी जटाधारी ब्राह्मण युवक मंडपाच्या मध्यभागी येत गर्वोन्मत्तपणे म्हणाला. त्यानं आपल्या शरीरावर भगव्या वस्त्रांची छाटी केली होती. सर्वांगाला भस्माचे पट्टे फासल्यामुळे त्याचा रंग कोणता होता कुणालाही अचूकपणे सांगता आलं नसतं. पण त्याची बाणासारखी सरळ गतिमान चाल मात्र मला दाट परिचयाची वाटली. ती चाल, ती चाल अर्जुनाच्या चालीशी फारच जुळती होती. तो अर्जुन तर नसेल? माझं शंकाकुल मन क्षणभर थरकलं, पण ते शक्यच नव्हतं. अर्जुन तर मरणाच्या मार्गानं कधीच गेला होता. त्याचं पिशाच्चसुद्धा स्वयंवराच्या मंडपात येणं शक्य नव्हतं. आणि आलं असतं तरी शिवधनुष्याला हात घालायला त्याने कधीही धजलं नसतं. शिवाला पिशाच्च भितात असं मी ऐकलं होतं. त्या ब्राह्मणकुमारानं शिवधनुष्य कर्णासारखं एका हातानं उचललं. क्षणात ऐटदार वीरासन घेतलं. ते बघताच मंद हसणारा श्रीकृष्ण उठला, तसाच खाली बसला. या घटनेनं क्षणापूर्वी कर्णाचा त्या तेजस्वी वीराचा झालेला अपमान कुणाच्याच ध्यानात राहिला नाही. सर्वांनी परत टाळ्यांचा वर्षाव करून नव्या स्पर्धकाला चेतावणी दिली. त्या ब्राह्मणकुमारानं मान वळवून श्रीकृष्णाकडे दृष्टी फेकली. मला त्या सर्वांचा राग आला. त्यानं बसा म्हटल्यावर प्रथम सर्व राजे खाली बसले होते. कर्ण तर त्याच्या पायाकडे पाहात कितीतरी काळ स्वस्थच बसला होता. आणि आता हा ब्राह्मणकुमारही त्या दिशेनंच पाहत होता. का हा श्रीकृष्ण म्हणजे या सर्वांना वाटतो तरी कोण? देवांचा राजा इंद्र की सृष्टिकर्ता ब्रह्मदेव? मी माझी बैठक आसन उद्वेगानं सरळ उलट दिशेनं परतून घेतलं. मला श्रीकृष्ण आणि ब्राह्मणकुमार वा त्या मंडपातील मूर्खांसारखे टाळ्या पिटणारे प्रेक्षकगण यातलं काहीच माझ्या दृष्टीपुढे असू नये असं त्यावेळी वाटलं. आसन फिरवतानाच माझ्या पाठीमागच्या आसनावर बसलेला शिशुपाल माझ्या तोंडासमोर आला. तो आश्चर्यानं माझ्याकडे पाहत होता. इतक्या प्रचंड गदारोळ उठला. तो पहा, त्या ब्राह्मणकुमारानं मत्स्यभेद केला. गेली दोन घटका घटनांचे कडू धागे विणणारं ते मत्स्ययंत्र आता बंद पडलं आहे. धन्य आहे तो ब्राह्मणपुत्र. कोण आहे तो, कुठला? मी सर्रकन वळून पाहिलं. तळ्याच्या काठावर तो भगवी वस्त्र घातलेला तरुण वक्ष ताणून उभा होता. त्यानं माशाचा डोळा अचूक टिपला होता. कोण होता तो? इतका वेळ स्वस्थ का होता? मी मनाच्या घोड्यावर प्रश्नांचे प्रतोद ओढू लागलो. दगडी चौथरा उतरणारी साक्षात आकाशकन्या भासणारी द्रौपदी मान खाली घालत सलज्जपणे त्या ब्राह्मणकुमाराजवळ आली आणि तिनं एक क्षणभरातच त्याच्याकडे पाहून हातातील धवल कमलांची वरमाला मंद हसत एकदम त्याच्या गळ्यात घातली. नेमका त्याच वेळी सूर्य अस्ताला गेला. सगळीकडे संध्याछायेची धूसर भयाण छटा पसरली. स्वयंवर झालं होतं. सर्वजण परतण्यासाठी उठत होते.
पण माझ्यामागून शिशुपाल दोन्ही हात उंचावून ओरडला, हे स्वयंवर आम्हाला मान्य नाही. सर्व क्षत्रिय इथं उपस्थित असताना एका संध्या करणाऱ्या ब्राह्मणानं एक क्षत्रिय कन्या वरावी, हा सर्वांचाच अपमान आहे. मी तो प्राण गेला तरी कदापि सहन करणार नाही. धरा त्या दाढीवाल्याला. त्या स्फोटक गर्जनेला पणात पराभूत झालेल्या सर्वच राजांनी प्रतिसाद दिला. सर्वांनीच आपापली शस्त्रं सरसावली. मीही गदा उचलली. स्वयंवराच्या मंडपात क्षणात सत्यासत्याच्या समरांगणाचं स्वरूप प्राप्त झालं. सर्वजण त्या ब्राह्मण कुमारावर धावले. तो हातातील शिवधनुष्य असंख्य बाण चढवून ते हवेतसे सोडू लागला. सर्वजण त्याच्या दिशेने पुढे सरकू लागले. दुसरा एक भगवी छाटी घातलेला जणू पर्वतच असा ब्राह्मणकुमार दात ओठ खात सर्वांवर धावून आला. त्याला पाहताच माझं हृदय बंद पडतं की काय असंच मला वाटू लागलं. मी ज्याच्याशी सहा सहा घटका गदा खेळलो होतो तो भीमच वस्त्र बदलून दाढी वाढवून तिथं आला होता. कसा आला होता तो? तो जिवंत कसा? पुरोचनाच्या लाक्षागृहानं मग जाळलं तरी काय? तगाचं आणि बलवजाचं गवत की युवराज दुर्योधनाच्या आशा आकांक्षा? नेहमी सवयीप्रमाणे मी माझा हात डाव्या दंडातील चांदीच्या पेटीवरून फिरविण्यासाठी उचलला आणि कुठूनतरी सू करत आलेला एक बंदिस्त बाण नेमका त्याच वेळी माझ्या दंडात घुसला. त्या पात्यानं त्या पेटीचे बंध तुटले गेले. ती पेटी उडून कुठंतरी खाली पडली. कुणाकुणाच्या पायदळी सापडली कोण जाणे. दंडातील बाण काढावा म्हणून मी त्याचं शेपूट मी हातानं खेचलं.